एकच कोच थांबायचा आहे विनंती आपल्याला ब्लू एकच कोच थांबा चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी आणि शनिराज मुंबाकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे पासष्ट किलो वजन कर मातीवा सेमी फायनलची लढा त्याला प्रेयर गाव कोल्हापूर शहर प्रेमकाशन ऋषिकेश पाटील प्रेमकाशन आणि सपलेल्या कुस्तीमध्ये अभिजीत बोहे विजय फायनलला प्रवेश अभिनंदन देवा श्रेयाज कोल्हापूर शहर प्रेमकाशो विरुद्ध ऋषिकेश पाटील कोल्हापूर जिल्हा

मोहना पैलान महान भारतीन कुझु जो

سامان کان ته संपर्क ڪرايو نالو سيفجي ۽ ان کي سڀني کي ٻڌايو ٿي ٿو هاڻي لاءِ ۾ ڏاتا اپ چين سماج پوري شهر لالپٽي ۾ ٿي چڪي آهي ۽ چين يا مستوري پيلا اپ چين سماج جي ۾ پيلا ٿي چڪا काम सर्व सत्ताम शेत कोल्हापूर पट्टी आणि शरीरा निर्माणकर सोलापूर नीपट्टी माथ्या काळात दोन वरती आता लगेच कुस्ती घ्यायचं आता आवडतो माथ्या काळात लोक वरती आहे

ऐका सत्तर आणि सत्त्याण्णव वजन गटन वजन गट चालू झालेले रेजीची शेप बाकी आहे शेवटचे पाच ते दहा मिनिटं बाकी आहे पहिलवान सत्तर किलो सत्त्याण्णव किलो याची नोंद घ्या सद्दाम ते कोल्हापूर जिल्हा लालपती शनिराज निंबाळकर सोलापूर शहर निळेपट्टी भाऊसाहेब चेतनजी रोखले सचिनजी ढेरे ब्याण्णव हो्यान्नव आणि चौऱ्यात्तर किलो च्या रिपेचे पाऊस नोंद घ्या ब्याण्णव आणि चौऱ्याहत्तर किलो रिपेचे पाऊट सायंकाळच्या सत्रात होती चारही आकड्यावर चालू कृष्ठ सकाळचं सत्र संपते सायंकाळचं सत्र बरोबर पाच वर्ष सुरू

गणापतीमध्ये पाचशे शिक्षणीसाठी वेगळ्या माझ्या निर्माण झोनवरती माझ्या राज्याला घरी होती सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी सुंदर असं कार्य केलं की महाराष्ट्र राज्य विश्वी टाकले जगभर पाहता बाबासाहेबांची होती त्या सर्व सर्व तांत्रिक अधिकारी सायंकाळी बरोबर पाच वाजता आपापल्या आखड्यावर वा रिपोर्ट करा बरोबर पाच वाजून पाच मिनिटांनी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल चौऱ्याहत्तर आणि च्या रिपेचे पासून नोंद घ्या आणि त्यानंतर लगेच आज पर्यंत झालेले सत्तर आणि सत्त्याण्णव खेळचे पात्रता बेरीचे राऊंड होते सहा वाजता महाराष्ट्र केसरीचा क्वार्टर फायनल आणि सव्वा साधता असतात सेमी फायनल महाराज आपण आतापर्यंत ज्यांच्या अंतिम फेरीच्या कुस्त्या पार पडलेल्या आहेत त्या सर्वांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुद्धा आसना कड़ा, आसना कड़ा। शिवाजी अप्पा आबू मांजेरी असताद अन्न पवळे बाजीराव खाणेकर म्हणजे अनिल आंबळे या सर्व मान्यवरांना तसेच अहिल्यानगर कुस्तिकी संघारी वतीने व आमदार संग्राम अरुणका जगताप यांच्या वतीने सर्श सगळ्यां

सध्याचे कोल्हापूर जिल्हा पट्टी विजय आजच्या सत्रामध्ये शेवटची दृष्टी होती आजचा चौथा दिवस महापाडाची दृष्टी आणि आज सकाळचे सत्र तीचं सत्र सर्व क्रांतीदारीकरांच एक चालू चालू सर्वांसाठी एक सूचना आहे आता ज्या गाड्या आतमध्ये आलेल्या आहेत सर्व चार साठी आणि दुचाकी त्यांनी केलं समजा केले जाणार नाही सर्वांनी सुतरीचे सर्वांनी गांभीरे आमदार सगळ्याबाई सुत्र आले आहेत ज्या गाड्या आतमध्ये आलेल्या आहेत दुचाकी आणि चार त्या सर्वांनी केटच्या बाहेर घेऊन आहे आणि

संपलेल्या कुस्तीमध्ये आणि एक सोलापूर जिल्हा लालपट्टी विजयी खायनाल मध्ये प्रवेश पासष्ट किलो उदनगट पाठी